तुम्ही कधी इतिहास खोलवर जाऊन पाहिला आहे का? एका अशा काळात जेव्हा हिंमतच शक्ती होती आणि देशभक्ती धर्म होता. chhaava हा चित्रपट तुम्हाला अशा एका काळात घेऊन जाणार आहे. छत्रपती sambaji maharaj यांच्या जीवन आणि त्यांच्या अतुलनीय योगदानाची ही एक भव्य सादरीच आहे. Vicky Kaushal यांनी या भूमिकेसाठी केलेला संघर्ष पाहिला तर तुम्ही त्यांचे चाहते बनून जाल. त्यांनी शारीरिक व मानसिक दोन्हीही पातळीवर स्वतःला ढकलून दिले आहे. प्रत्येक दृश्य, प्रत्येक संवादात त्यांचा sambaji maharaj दिसतो. कोणीतरी अभिनय करत नाहीये याची खात्री पटते. लक्ष्मण उटेकर या दिग्दर्शकाने इतिहासाला एक नवीन दृष्टिकोन दिला आहे. त्यांच्या कॅमेऱ्याच्या नजरेतून sambaji maharaj यांचे जीवन एक महाकाव्य बनले आहे. अक्षय खन्ना यांच्या खलनायकी भूमिकेने तर चित्रपटाला धार लाभली आहे. त्यांची उपस्थिती पडद्यावर एक वेगळाच दबाव निर्माण करते. chhaava हे केवळ नाव नाही, तर ती एक भावना आहे. त्यातला प्रत्येक क्षण, प्रत्येक संवाद तुमच्या मनात घर करेल. भव्य सेट, आकर्षक वेशभूषा आणि AR Rehman यांचे जादुई संगीत तुम्हाला एक वेगळ्याच जगात घेऊन जाईल. हा केवळ चित्रपट नाही, तो एक इतिहास बदलण्याची क्षमता बाळगणारा प्रकल्प आहे. या चित्रपटाच्या माध्यमातून आपल्या नव्या पिढीला एक आदर्श, एक प्रेरणा मिळणार आहे. संभाजी महाराजांच्या जीवन आणि त्यांच्या प्रत्येक योगदानाची ओळख करून देणारा हा चित्रपट आपल्या देशाच्या इतिहासातील एक सुवर्ण अध्याय उलगडणार आहे. या चित्रपटाचा सर्वात मोठा उपदेश म्हणजे आपल्या देशाच्या वीर पुरुषांना पुन्हा एकदा आपल्या मनात स्थान देणे. chhaava हे केवळ मनोरंजन नाही, तर एक जागृती आहे. या चित्रपटानंतर तुम्ही आपल्या देशाच्या इतिहासाबद्दल अधिक जागरूक आणि अभिमानी व्हाल, यात शंका नाही.